तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, निवडणुका मध्यावधीमध्ये आल्यानंतर शरद पवार अंदाज व्यक्त करतात आणि विरोधी बाकाचं विरोधी बाकाची हवा काढून टाकतात, असं आजपर्यंत झालेलं आहे. बऱ्याचदा अशा घटना घडलेल्या आहेत. शरद पवारांनी अंदाज व्यक्त केले आणि ते अंदाज बहुतांशी काही ठिकाणी खरे पण ठरले. तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या मध्यावधीमध्ये शरद पवारांनी एक आकडा सांगितला, एक अंदाज सांगितला, महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील. आता शरद पवारांनी हा सांगितलेला आकडा, याच्यावरती देखील बरीचशी विश्लेषणं झाली आहेत. त्यामध्ये शरद पवारांनी असा आकडा का सांगितला, त्यांच्या आकडा सांगण्यामागचा काय या आहे, मोटो आहे किंवा कशा पद्धतीनं त्यांनी या आकड्याचं आकलन केलंय, असे बरेचसे तर्कवितर्क किंवा त्यावरती विश्लेषणं झाले. त्यातच असेही विश्लेषणं झाले की शरद पवारांनी जो आकडा सांगितला तो आकडा काही अभ्यास करूनच सांगितलेला आहे. त्यांचं त्याचं कारण असं महत्त्वाचं आहे की शरद पवारांचा जो नेटवर्क आहे, म्हणजे आता साधारणतः एकोणावीसशे नव्वदच्या नंतर शरद पवार हे पूर्णपणे दिल्लीच्या राजकारणामध्येच सक्रिय होते आणि त्याच वेळेस त्यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीचं नेटवर्क हे दिल्लीच्या स्थानिक राजकारण्यांचं किंवा देशभरात काय घडामोडी घडतात याचे आढावे घेणाऱ्या देणाऱ्या एजन्सीचं नेटवर्क त्यांच्याकडे प्रचंड चांगल्या प्रमाणात उपलब्ध होतं आणि त्याच नेटवर्कचा फायदा त्यांना अजूनही होतो. मग लोकसभेची जागा किंवा विधानसभेच्या जागा या सगळ्या जागांमध्ये त्यांचे जे काही नेटवर्किंग आहे किंवा त्यांचे जे काही माहितीदार आहेत त्या माहितीदारांच्या थ्रू किंवा काय हालचाली चाललेल्या आहेत किंवा आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की शरद पवारांचं जे वय आहे ते वय जर का लक्षात घेतलं तर त्यांच्याकडे एक प्रचंड मोठा दांडगा असा अनुभव आहे आणि वारं त्यांना कळतं असं <laughs> जाणकार सांगतात किंवा विश्लेषक सांगतात की वारं कोणत्या दिशेने वाहतंय हे शरद पवारांना अगदी खूप चांगलं कळतं आणि त्याच वाऱ्याचा बेत शरद पवारांनी ओळखला आणि त्यांनी महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील असा गौप्यस्फोट केला. तर यावरती चाणक्य, दुसरे चाणक्य, आता ही चाणक्याची लढाई आहे खरं तसं जर पाहिलं तर <laughs> दुसरे चाणक्य जे भाजपमध्ये आहेत निश्चितच देवेंद्र फडणवीस यांनी थोडीशी टीका केली आणि टीकात्मक पद्धतीनंच त्यांनी उत्तर दिलं की शरद पवारांचं मन खूप मोठं आहे, त्यांनी सतरा अठराच जागा फक्त महायुतीला दिल्यात, आणखी कमी द्यायला पाहिजे होत्या, असं उपहासात्मक त्यांनी त्यावेळेस बोलल्याचं आठवतं. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात ज्या तीस ते पस्तीस जागा शरद पवार सांगतात त्या कुठल्या जागा आहेत? आता शरद पवारांच्या वाट्याला आलेल्या जागा, सगळ्या जागांचा मिळून जर विचार केला तर कुठल्या कुठल्या त्या तीस ते पस्तीस जागा असू शकतात ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार हे आघाडी घेऊ शकतात, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात, ते आज आपण बघण्याचा प्रयत्न करू, थोडक्यात धावता आढावा घेण्याचा प्रयत्न करू. तर सुरुवात करूयात शरद पवारांच्या राष्ट्रवादीपासूनच. सर्वप्रथम भिवंडी, भिवंडी लोकसभा मतदारसंघामधनं सुरेश म्हात्रे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत, तर कपिल पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत. तर सुरेश म्हात्रे हे या निवडणुकीमध्ये पुढे जाऊ शकतात, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असे अंदाज वर्तवले जातात. मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी. भारती पवार या भाजपकडनं लढतायत, तर भास्कर भगरे हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधनं शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. भास्कर भगरे हे निवडून येऊ शकतात असा अंदाज बांधला जातोय. दोन हजार एकोणावीसला भारती पवार या निवडून आलेल्या होत्या, त्यांनाच भाजपने पुन्हा उमेदवारी दिलेली होती आणि शरद पवारांनी भास्कर भगरे यांना उमेदवारी नाशिक दिंडोरी या लोकसभा मतदारसंघामधनं दिलेली होती. तर पुढचा मतदारसंघ आहे बीड. अत्यंत चुरशीचा झालेला हा सामना बीडचा. ब पंकजा मुंडे या भाजपकडनं ही निवडणूक लढतात, तर बजरंग सोनवणे हे बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. तर बजरंग सोनवणे यांनी खूप टफ फाईट बीडमध्ये दिलेली आहे आणि जे काही जातीचं राजकारण या बीड आणि संपूर्ण मराठवाड्यात बघायला मिळालं ती एक मोठी किनार या लढाईला देखील आहे. तर बजरंग सोनवणे हे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत आणि ते देखील विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज शरद पवारांना आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. सुजय विखे पाटील दोन हजार एकोणावीसला निवडून आले, भाजपने त्यांना उमेदवारी दिली होती. यावेळेस देखील भाजपने त्यांना उमेदवारी दिली आणि निलेश लंके यांना शरद पवार गटाने राष्ट्रवादीने उमेदवारी दिली. निलेश लंके हे संपूर्ण मतदारसंघामध्ये चर्चित आहेत आणि ते विजयाच्या वाटेवर जाऊ शकतात असा देखील अंदाज वर्तवला जातोय. मंडळी, मतदानाच्या दरम्यान ज्या काही घटना बघायला मिळाल्या त्या बीड आणि परभणी या लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बघायला मिळाल्या. पैसे वाटप करतानाचे व्हिडिओ, एकमेकांवरतीचे आरोप प्रत्यारोप हे सगळं या दोन्ही तिन्ही मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात घड घडलं. तर सुजय विखे पाटील यांचा जो काही एक संघर्ष आहे, पवारांसोबत त्यांच्या पूर्वजांचा, त्यांच्या वडिलांचा, त्यांच्या आजोबांचा फार जुना हा संघर्ष आहे, घराण्याशाहीचा संघर्ष आहे. या संघर्षामध्ये आता जे नेते शरद पवारांच्या सोबत आहेत त्या नेत्यांची साथ निश्चितच निलेश लंके यांना मिळणार आणि सुजय विखे पाटील यांच्या विरोधात त्यांचेच लोक काम करतायत असा एक सूर आता अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं येऊ घातलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये निलेश लंके हे आघाडी घेतील असं शरद पवारांना वाटतं. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, तर अमोल कोल्हे हे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. दोनही राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत इथे होती आणि अमोल कोल्हे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज आता वर्तवला जातोय. त्याचं कारण असं आहे की गेल्या पाच वर्षात शिवाजीराव आढळराव पाटील यांचं शिरूर लोकसभा मतदारसंघात म्हणावं तसं नेटवर्क किंवा म्हणावं तशी कार्यकर्त्यांची फळी ही आता राहिली नाही असं सांगितलं जातं. परंतु त्यांचं नेटवर्क देखील स्ट्रॉंग आहे. त्याचबरोबर अमोल कोल्हे हे बऱ्याचदा संसदेत त्यांनी प्रश्न उपस्थित केल्यामुळे निश्चितच त्यांचे प्रश्न आणि जनतेचे प्रश्न ते घेऊन योग्यरित्या काम करतायत असा समज हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे निश्चितच त्यांचं पारडं या ठिकाणी जड जाणवत असेल शरद पवारांना आणि तो त्यांचा अंदाज आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे बारामती. सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी आहेत. पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, तुतारी विरुद्ध घड्याळ असा या ठिकाणी सामना रंगलेला आहे. तर सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या कन्या आहेत आणि सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी आहेत. नणंद भावजाईचा हा सामना आहे. संपूर्ण देशाचं लक्ष या सामन्याकडे लागलेलं आहे आणि या ठिकाणाहून देखील, बारामतीहून देखील सुप्रिया सुळे यांचा विजय होऊ शकतो असे अंदाज आता वर्तवले जात आहेत. काही विश्लेषकांकडनं तसं सांगितलं जात आहे. शरद पवारांनाही तसाच अंदाज बारामती लोकसभा मतदारसंघाचा आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे माढा. माढ्यामधनं रणजित निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे रिंगणामध्ये आहेत. रणजित सिंह निंबाळकर यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे, तर धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्र पवार गटाकडनं लढतात. मंडळी, या माढा लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व कधी काळी शरद पवारांनी देखील केलेलं आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघाचा संपूर्ण अभ्यास शरद पवारांना खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्याआधी जानकरांना या ठिकाणाहून पाठिंबा देणार असल्याचं किंवा जानकरांनाही पाठिंबा या ठिकाणाहून घ्यावा, जानकरांनी राष्ट्रवादीकडनं लढावं अशा पद्धतीच्या बातम्यामध्ये येऊ घातलेल्या होत्या. परंतु धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्याकडे घेत पवारांनी इथे एक मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे आणि माढ्यामधनं धैर्यशील मोहिते पाटील हे विजयाच्या दिशेने जातील असे काही विश्लेषकांचे अंदाज आहेत. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे सातारा. उदयनराजे भोसले हे भाजपचे उमेदवार आहेत, तर शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. शशिकांत शिंदे यांना खूप आधीच उमेदवारी जाहीर करून टाकण्यात आलेली होती, त्यामुळे त्यांना पुरेसा वेळ हा प्रचारासाठी मिळालेला होता, रणनीती आखण्यासाठी मिळालेला होता आणि आपला योग्य प्रचार करण्यासाठी आणि एकूणच काय तर बारामतीनंतरचा जो काही सगळ्यात मोठा जनाधार आहे शरद पवारांकडे तो साताऱ्यामधनं आहे. त्यामुळे उदयनराजे भोसले देखील एकेकाळी साताऱ्यामधनं शरद पवारांच्या सोबत विजयी झाले होते. त्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि त्यांचा पराभव हा झालेला होता आणि आता शशिकांत शिंदे या वेळेस या ठिकाणाहून ही निवडणूक लढतात. निश्चितच यावेळेस देखील शशिकांत शिंदे हे विजयी होतील असा विश्वास शरद पवारांना आहे. तर यातला हे जे मतदारसंघ आहेत सातारा, माढा, बारामती, शिरूर, अहमदनगर, बीड, दिंडोरी, भिवंडी हे शरद पवार गटाचे उमेदवार या ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणाहून विजयाच्या अपेक्षा शरद पवारांना निश्चितच आहे. तर मंडळी, आता गोष्ट करूयात काँग्रेसचे उमेदवार. काँग्रेसचे उमेदवार हे उत्तर मध्य मुंबईमध्ये आहेत. वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार आहेत. तर यामध्ये वर्षा गायकवाड या सरशी घेतील, त्या विजयाच्या दिशेने जातील असं सांगितलं जात आहे. पुढील उमेदवार आहेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात गोवाल पाडवी आणि हिना गावित यांच्यात ही लढाई होती आहे. गोवाल पाडवी विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर पुढील मतदारसंघ आहे पुणे. पुण्यामधनं रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीकडनं ही निवडणूक लढतात, तर मुरलीधर मोहोळ हे भाजपचे उमेदवार आहेत. रवींद्र धंगेकर हे आघाडीवर जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे लातूर. सुधाकर शृंगारे आणि शिवाजी काळगे यांच्यामध्ये ही लढत होती आहे. या ठिकाणाहून काँग्रेसचे उमेदवार विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. सोलापूरमध्ये राम सातपुते आहेत भाजपचे आणि प्रणिती शिंदे आहेत काँग्रेसच्या. तर प्रणिती शिंदे ह्या विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणाहून जाणवतो आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे अकोला. अकोल्यामधनं अभय पाटील हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे आहेत आणि अनुप धोत्रे हे देखील त्यांच्या विरोधात आहे. तर प्रकाश आंबेडकर हे अकोल्यामधनं चांगली फाईट सध्या देत आहेत आणि प्रकाश आंबेडकर दोन हजार चोवीसला अकोल्यामधनं या निवडणुकीमध्ये निवडून येतील असा अंदाज, असा विश्वास वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना तसेच प्रकाश आंबेडकरांना आहे. त्याचबरोबर अभय पाटील हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसच्या नेत्यांना देखील अकोल्यामधनं यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, कोल्हापूर कोल्हापूर हा लोकसभा मतदारसंघ यावेळेस काँग्रेसकडे जाईल असं सांगितलं जात आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की मान गादीला आणि मतई गादीला असा नरेटिव्ह कोल्हापूरमध्ये सेट झालेला आहे आणि कोल्हापूरचे काँग्रेसचे उमेदवार आहेत छत्रपती शाहू महाराज. संजय मंडलिकांच्या विरोधात तेही निवडणूक लढतायत आणि शाहू महाराज कोल्हापूरमधनं लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी होतील आणि जनता ही राजेंना मत देतील, मान देतील असं देखील आता बोललं जात आहे. तर मंडळी, ही काँग्रेसची पुढील उमेदवारी आहे अमरावतीमधनं नवनीत राणा आणि बळवंत वानखेडे तसेच दिनेश बुब यांच्यामधली ही लढाई आहे. बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडनं लढतायत, दिनेश बुब हे बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेकडनं लढतात. तर नवनीत राणा या वेळेस ह्या अपक्ष नाही आहेत तर भाजपकडनं ही निवडणूक लढतात. मंडळी, दोन हजार एकोणावीसमध्ये भारतात दोन महत्त्वाचे उमेदवार हे निवडून गेले होते. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे इम्तियाज जलील हे एम I एमकडनं निवडून गेले होते आणि नवनीत राणा या अपक्ष म्हणून निवडून गेल्या होत्या. यावेळेस नवनीत राणा यांना भाजपने ही उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि या ठिकाणी बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे रामटेक. राजू पारवे आणि श्यामसुंदर बर्वे यांच्यामध्ये ही लढत झालेली आहे. काँग्रेसचे श्यामसुंदर बर्वे ही रामटेकची लढाई जिंकू शकतात असा विश्वास काँग्रेसच्या नेत्यांना जाणवतो आहे. तर राजू पारवे हे पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढील मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. सुनील मेंढे आणि प्रशांत पडोळे यांच्यामध्ये ही लढत झाली आहे. प्रशांत पडोळे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत तर सुनील मेंढे हे यांचे विरोधी उमेदवार आहेत. भंडारा गोंदियामधनं काँग्रेसला यश मिळू शकतं असा विश्वास व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर असा हा सामना झाला. सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडनं रिंगणात होते तर प्रतिभा धानोरकर या काँग्रेसकडनं ही उमेदवारी लढवत होत्या. तर सुधीर मुनगंटीवार हे लोकसभेची उमेदवारी घेण्यास इच्छुक आहेत नाही आहेत अशा विविध बातम्या सुरुवातीलाच येऊन गेल्या. त्यामध्ये सुधीर मुनगंटीवारांना फार इंटरेस्ट लोकसभेमध्ये नाही असं काही विश्लेषकांचं म्हणणं आलं. परंतु प्रतिभा धानोरकर या देखील या ठिकाणी तगडी फाईट दिलेली आहे आणि निश्चितच चंद्रपूरमधनं काँग्रेसचा उमेदवार विजयी होईल असा विश्वास काँग्रेसच्या नेत्यांना आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर.
भाजपचे अशोक नेते या ठिकाणी रिंगणात आहेत, तर नामदेव किरसान हे काँग्रेसकडनं हे निवडणूक लढतात. तर नामदेव किरसान हे विजयाच्या दिशेने जातील आणि आपला विजय साजरा करतील असा अंदाज या ठिकाणाहून वर्तवला जातोय. तर मंडळी, या त्या लोकसभा जागा आहेत ज्या काँग्रेसकडे आहेत. गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, भंडारा गोंदिया, रामटेक, अमरावती, कोल्हापूर, अकोला, सोलापूर, लातूर, पुणे, नंदुरबार, उत्तर मध्य मुंबई या त्या जागा आहेत. तर मंडळी, आता आपण बघूयात अत्यंत महत्त्वाच्या जागा ज्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या आहेत आणि ते महाविकास आघाडीमध्ये आहेत. तर ठाकरे यांच्या ज्या जागा आहेत त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली जागा ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. विनायक राऊत हे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं लढतात, तर नारायण राणे हे भाजपकडनं लढतात. नारायण राणे हे आता ही निवडणूक भाजपकडनं लढतात, तर विनायक राऊत हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं लढतात. मंडळी, कोकणातला हा भाग आहे, अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कोकण हा नारायण राणे यांच्यासाठी खूप मोठं वरदान राहिलेलं आहे. कोकणामधनं नारायण राणे यांचं वर्चस्व हे प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं, परंतु विनायक राऊत हे देखील आपली ताकद ठेवून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहेत. त्यामुळे ठाकरेंचे विनायक राऊत या ठिकाणाहून विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा विश्वास महाविकास आघाडीला आहे. दक्षिण मुंबई, अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यामध्ये हा सामना रंगलेला आहे. यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत. अरविंद सावंत हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, तर ठाकरे गटाकडनं अरविंद सावंत हे पुन्हा एकदा या ठिकाणाहून विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला जातो आहे. यामिनी जाधव यांना त्यांच्या पक्षातील नेत्यांचा असलेला सपोर्ट आणि त्या केवळ नगरसेवक ते लोकसभा खासदार अशा त्यांचा प्रवास हा वाटतो तितका सोपा या ठिकाणाहून वाटत नाही. त्याचबरोबर अरविंद सावंत यांच्याकडे असलेला खूप मोठा प्रदीर्घ अनुभव आणि त्यांचं संघटन, त्याचबरोबर त्यांची कार्यकर्त्यांची फळी आणि शिवसेनेची मुंबईतली ताकद ही अरविंद सावंत यांच्या सोबत आहे. त्यामुळे निश्चितच अरविंद सावंत या दक्षिण मुंबईमधनं विजयी होतील असा अंदाज शिवसेनेला तसेच महाविकास आघाडीला आहे. दक्षिण मध्य मुंबई, अनिल देसाई हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. अनिल देसाई देखील या ठिकाणाहून विजय साजरा करू शकतात असा अंदाज महाविकास आघाडीला आहे. उत्तर पश्चिम मुंबई, अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर यांच्यामध्ये ही लढाई आहे. तर ठाकरे गटाचे उमेदवार उत्तर पश्चिम मुंबईमधनं निवडून येऊ शकतात असा महाविकास आघाडीला विश्वास आहे. नरेश म्हस्के, राजन विचारे, ठाण्यामधली अत्यंत महत्त्वाची लढाई. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये नरेश म्हस्के हे त्यांचे अत्यंत जवळचे व्यक्ती आणि त्यांनाच ठाणे लोकसभा मतदारसंघामधनं एकनाथ शिंदे यांनी उमेदवारी दिली. तर राजन विचारे हे जुने कार्यकर्ते शिवसेनेचे. गद्दार विरुद्ध खुद्दार असा सामना या ठिकाणी बघायला मिळतोय. निश्चितच राजन विचारे यांच्याकडे असलेला प्रदीर्घ अनुभव, त्याचबरोबर एकनिष्ठ शिवसैनिक ही त्यांच्याकडे असलेली जमेची बाजू आणि मुंबईतली शिवसेनेची ताकद, उद्धव ठाकरेंचं नाव आणि सहानुभूती ही महत्त्वाची मुद्दे या ठिकाणी कारणीभूत ठरू शकतात. तर राजन विचारे हे ठाण्यामधनं विजय साजरा करतील असा विश्वास महाविकास आघाडीला आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाची जागा आहे नाशिक. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे आणि राजाभाऊ वाजे हे रिंगणामध्ये आहे. राजाभाऊ वाजे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असं सांगितलं जातं. याची प्रमुख दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे राजाभाऊ वाजे हे छगन भुजबळ यांचे निकटवर्तीय मानले जातात. आता या निवडणुकीमध्ये छगन भुजबळांचे निकटवर्तीय तसेच त्यांचे कार्यकर्ते असलेले राजाभाऊ वाजे यांचा जनसंपर्क नाशिक लोकसभा मतदारसंघात प्रचंड मोठा आहे. त्याचबरोबर भुजबळांची ताकद कुणाला मिळते हा दुसरा मुद्दा. मंडळी, युती धर्म जर का पाळला तर भुजबळांनी हेमंत गोडसे यांना मदत करणं अपेक्षित आहे, परंतु भुजबळांची ताकद ही राजाभाऊ वाजे यांच्याकडे लागलेली आहे किंवा राजाभाऊ वाजे यांच्यासाठी खर्च होतीये असं नाशिक लोकसभा मतदारसंघामधनं बोललं गेलं. त्यामुळे निश्चितच राजाभाऊ वाजे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. आघाडीचा उमेदवार विजयी होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढची जागा आहे छत्रपती संभाजीनगर, अत्यंत महत्त्वाची जागा. मुंबईनंतर जर शिवसेना कुठे वाढली असेल तर ती छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्याची सुरुवात करणारे होते चंद्रकांत खैरे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला. त्यांच्या पराभवाला कारणीभूत राहिले हर्षवर्धन जाधव असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. तर इम्तियाज जलील हे या ठिकाणाहून निवडून आले होते. देशातला एक महत्त्वाचा नेता म्हणून इम्तियाज जलील यांच्याकडे बघितलं गेलं. एम I am पक्षाकडनं इम्तियाज जलील हे संसदेत पोहोचले होते. संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्येही लढत झालेली आहे. संदीपान भुमरे यांना ऐनवेळी तिकीट मिळालं. त्याचबरोबर स्थानिक राजकारणामध्ये संदीपान भुमरे यांचे दारूची दुकानं असल्याचे आरोप त्यांच्यावरती झाले. त्यांच्या प्रतिज्ञापत्रात लिहिलेला त्यांचा व्यवसाय, त्यावरून दारू पाहिजे की पाणी पाहिजे अशी प्रचाराची रणनीती ही छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात राहिली. तर राहिली गोष्ट चंद्रकांत खैरे. चंद्रकांत खैरे यांचं नेटवर्क हे गेल्या पाच वर्षात किती प्रमाणात ॲक्टिव्ह आहे याच्यावरती चंद्रकांत खैरे यांचा विजय अवलंबून आहे. तर चंद्रकांत खैरे हे दोन हजार एकोणावीसचा बदला दोन हजार चोवीसला घेतील. इम्तियाज जलील आणि संदीपान भुमरे यांना पराभूत करून ते विजयी होतील असा विश्वास महाविकास आघाडीला आहे. तर इम्तियाज जलील यांनी आनंदोत्सव देखील साजरा केलेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव देखील साजरा केलेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये फटाके आणि पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा केला आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यामध्ये जे डिव्हायडेशन होणार आहे मतांचं, त्या मतांच्या डिव्हायडेशनमुळे इम्तियाज जलील हे एक हाती निवडून येणार आहेत आणि आपली मतं ही एक गठ्ठा मतदान झाल्याचं त्यांना खात्री आहे. परंतु शिवसेनेचा बालेकिल्ला दोन हजार एकोणावीसचा झालेला पराभव आणि त्या पराभवाचा बदला चंद्रकांत खैरे दोन हजार चोवीसला घेतील असा चंद्रकांत खैरे यांना विश्वास आहे. तसेच महाविकास आघाडीला देखील विश्वास आहे. तर छत्रपती संभाजीनगरची जागा ही महाविकास आघाडी जिंकेल, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे ही जागा जाईल असा विश्वास व्यक्त केला जातो. पुढची जागा आहे शिर्डीची. भाऊसाहेब वाकचौरे हे शिर्डीमधनं शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं लढतात, तर सदाशिव लोखंडे आणि उत्कर्षा रुपवते या मै-, मैदानात आहेत. भाऊसाहेब वाकचौरे यांना तेथील स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांची मदत मिळणार असं बोललं जात आहे आणि भाऊसाहेब वाकचौरे हे या विजयाच्या उत्सवात साजरे होतील. भाऊसाहेब वाकचौरे हे विजयोत्सव साजरा करतील, महाविकास आघाडीचा या ठिकाणी विजय होईल असं असा विश्वास महाविकास आघाडीला आहे. पुढची जागा आहे मंडळी मावळ. श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे. श्रीरंग बारणे हे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि शिवसेना एकत्रित शिवसेनेमधनं निवडून आले होते. त्यांनी अजित पवारांच्या सुपुत्रांचा पराभव केलेला होता. परंतु यावेळेस परिस्थिती अशी झाली, अजित पवार महायुतीत गेले आणि श्रीरंग बारणे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी स्वतः अजित पवार पुढे होते. <laughs> तर संजोग वाघेरे हे उमेदवार उद्धव ठाकरेंनी यावेळेस इथे दिलेले आहेत. निश्चितच सहानुभूतीचा फायदा यावेळेस उद्धव ठाकरे तसेच संजोग वाघेरे यांना होणार आहे. संजोग वाघेरे हे नवखे आहेत, परंतु त्यांचं नेटवर्क स्ट्रॉंग असल्याचं सांगितलं जातं आणि या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती ते या ठिकाणाहून विजय साजरा करू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. मंडळी, पुढची जागा आहे धाराशिवची. अत्यंत महत्त्वाची जागा आणि ठाकरेंना प्रचंड विश्वास आहे की ही जागा आपल्याकडे येणार. त्याचं कारण असं आहे की ओमराजे निंबाळकर हे दोन हजार एकोणावीसचे खासदार आणि दोन हजार चोवीसचे उमेदवार.
शिवसेनेत फूट पडली, परंतु ओमराजे निंबाळकर आणि आणखी बऱ्याचशा नेत्यांनी ज्यांनी साथ सोडली नाही ठाकरेंची, त्यांच्यापैकीच एक ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर यांचा प्लस पॉईंट म्हणजे ओमराजे निंबाळकर यांचं मतदारसंघामध्ये असलेलं कनेक्शन, अत्यंत घट्ट कनेक्शन त्यांचं आहे. डोर टू डोअर त्यांचं संपर्क असल्याचं सांगितलं जातं आणि जनतेमध्ये असं मत आहे, म्हणणं आहे की आम्हाला कधीही उपलब्ध असणारा आमचा नेता म्हणजेच ओमराजे निंबाळकर. ओमराजे वाघ आहेत असं म्हणत जनता त्यांना डोक्यावर घेत आहे. तर ओमराजे निंबाळकर या ठिकाणाहून आपला विजय साजरा करतील असा विश्वास आघाडीला पण आहे आणि युतीला पण आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे हातकणंगले. धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सरुडकर. राजू शेट्टी या हातकणंगले मतदारसंघामधनं काही वर्षांपूर्वी खासदार झालेले होते. तर दोन हजार एकोणावीसला धैर्यशील माने यांनी हातकणंगलेचं मैदान मारलं होतं, परंतु यावेळेस ते शिंदे गटासोबत आहेत आणि आता इथून सत्यजित पाटील सरुडकर यांना मैदानात ठाकरेंनी उतरवलेलं आहे. तर सत्यजित पाटील सरुडकर हे देखील या ठिकाणाहून आता विजयी होऊ शकतात, कारण ठाकरेंची ताकद ही हातकणंगले, कोल्हापूर या भागात चांगली आहे आणि त्याचाच फायदा सत्यजित पाटील सरुडकर यांना होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढची जागा आहे हिंगोलीची. बाबूराव कोहळीकर आणि नागेश आष्टीकर. आला बाबूराव, आता आला बाबूराव असं म्हणत त्यांच्या समर्थकांनी त्यांचा प्रचार केला आणि त्यातच आता नागेश पाटील आष्टीकर यांना उद्धव ठाकरेंनी उमेदवारी दिली. नागेश पाटील आष्टीकर हे एक नंबरच्या बटनचे उमेदवार होते बॅलेट पेपरवर. तर मंडळी, नागेश पाटील आष्टीकर यांचा नेटवर्क देखील हिंगोलीमधनं खूप चांगला असल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर दोन हजार एकोणावीसचे जे खासदार होते त्यांचं तिकीट कापलं गेल्यामुळे या ठिकाणी नवीन चेहरा हिंगोलीकरांना मिळणार आहे आणि म्हणून उद्धव ठाकरे यांची ताकद तसेच नवीन चेहरा यामुळे नागेश पाटील आष्टीकर यांचं पारडं हिंगोलीमधनं जड जाणवत आहे आणि ते विजयाच्या दिशेने जातील असा विश्वास हा महाविकास आघाडीला आहे. तर परभणी लोकसभा मतदारसंघ, महादेव जानकर आणि संजय जाधव. जातीच्या राजकारणाचं समीकरण या मराठवाड्यातल्या तीन चार जागांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यात महादेव जानकर हे ओबीसीचे नेते आहेत, तर संजय जाधव हे मराठा. मंडळी, अंतरवाली सराटी हा जो भाग आहे किंवा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थळ जे आहे ते संजय जाधव तसेच परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. मला मनोज जरांगे पाटील यांचा फायदा झाला असं संजय जाधवांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं, तर मनोज जरांगे पाटलांमुळं काहीसं नुकसान झालं असं महादेव जानकरांनी देखील सांगितलं. परंतु या ठिकाणी ओबीसींची संख्या देखील प्रचंड मोठी आहे आणि ओबीसींनी मला मतदान केलेलं आहे असं महादेव जानकरांनी आवर्जून सांगितलं. तर या संपूर्ण प्रकारामध्ये जनतेचा रोष हा कुणाच्या बाजूने आहे, जनता कुणाला प्रोत्साहित करते हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या संपूर्ण प्रकारात संजय जाधव हे आघाडी घेऊ शकतात आणि ते विजयी होऊ शकतात असा अंदाज महाविकास आघाडीला आहे. पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. राजश्री पाटील आणि संजय देशमुख यांच्यामध्ये ही लढत झाली आहे. संजय देशमुख हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत आणि ते या ठिकाणाहून विजय साजरा करू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. बुलढाणा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे मंडळी. प्रतापराव जाधव यांनी शिंदे गटात प्रवेश केला. नरेंद्र खेडेकर हे नवीन उमेदवार या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी दिले, तर रविकांत तुपकर हे आता फाईटमध्ये आलेले आहेत, रेसमध्ये आलेले आहेत. प्रतापराव जाधव हे दोन हजार एकोणावीसचे उमेदवार विजयी उमेदवार होते, तर ते या ठिकाणी जनतेची नाराजी त्यांच्यावरती आहे असं सांगितलं जातं. तर रविकांत तुपकर हे शेतकरी नेते आहेत. शेता शेतकऱ्यांचे प्रश्न ते खूप चांगले मांडतील असा विश्वास शेतकऱ्यांना आहे आणि त्यामुळे शेतकरी त्यांना निवडून देणार असं सांगितलं जातं. तर ही फाईट अत्यंत टफ आहे. फाईट रविकांत तुपकर आणि नरेंद्र खेडेकर यांच्यात होईल असं असंख्य विश्लेषकांचं म्हणणं आहे. प्रतापराव जाधव हे तीन नंबरला जातील असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यात नरेंद्र खेडेकर हे विजय साजरा करतील असा महावि महा आघाडीला महाविकास आघाडीला विश्वास आहे. तर मंडळी, ही ती मतदारसंघ आहेत शिवसेनेची. या मतदारसंघामधनं कोण निवडून येईल किंवा शरद पवारांनी जे तीस ते पस्तीस जागांचं भाकीत सांगितलेलं आहे ते भाकीत खरं ठरेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. थोडा मोठा झालेला हा व्हिडिओ निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील अवश्य करा. धन्यवाद.